सायली दिदू, काय चुकलं रे पिल्ले आमचं? माझ्या हातून पहिला घास खाणारी आणि माझाच हात धरून चालणारी आणि चालणं शिकणारी, बोबडं बोबडं बोलून घरभर धावणारी माझी लेक, लहान लहान गोष्टीसाठी गाल फुगवणारी आणि मी आणलेला फ्रॉक घालून घरभर मिरवणारी माझी लेक आज माझ्याच तोंडाला काळं फासून जाणारी कशी ठरली? माझ्या आईप्रमाणे माझ्यावर रागावणारी आणि तितकंच प्रेम करणारी आज अचानक मला तिनं पोरकं का करावं असं वाटत होतं. एक मुलगी असावी, तिला उमलताना बघावी, तिचे नाजूक नखरे, फुगणे, रुसणे फक्त आता आठवणीतच. माझी साजिरी गोजिरी लेक तिच्या मागण्या पुरवताना उडारलेली तारांबळ सुद्धा मला आनंदच देत होती. पण आज अंतर्मन वेदनेने विव्हळते माझं. माझे लेकरा, तू कॉलेजला जाताना काळजी वाटायची म्हणून तुला मित्राकडून उसने घेऊन मोबाईल घेऊन दिला, त्याचा तू आज दुरुपयोग केला. तुझ्या आईने कालपासून दरवाजा समाजाच्या भीतीने आतून बंद केलाय ग. बाळा, बाळा माझ्या लेकरा, आईने घासातला घास काढून ठेवलाय ग. तुझ्या दादाने रक्षाबंधनाला मागेल ते दिले, माझं आयुष्य खर्ची घालून तुला संगोपन तुझं मी केलं. सांग ना ग, सांग ना ग, माझं काय चुकलं? लहानपणापासूनचे आमचे प्रेम क्षणात विसरलीस. बाळा, तुझं शिक्षण आणि थाटात लग्न लावण्याचं स्वप्न होतं ग माझं. त्यासाठी तू त्यासाठी पायातील चप्पल कितीदा शिवून घातली, पण नवीन घेतली नाही ग. गावात मला गावात मला गरीब म्हणत होते, पण मी सांगायचो माझे दोन लेकरं, माझे दोन लेकरं माझे हिरे आहेत. आज त्यातील एक हिरवा काळवंडला ग. बाळा, तू आजारी पडली ना की मी हमसून हमसून रडायचो, कारण माझं काळीज होतं रे तू बाळा, माझं काळीज होतं. आणि क्षणात विसरलीस बाळा, पोरकं केलंस आम्हाला. बाळा, या दिवसापेक्षा मला दुधात विष घालून ते दूध तुझ्याच हाताने लाडाने मला का पाजले नाहीस बाळा, का पाजले नाहीस? निदान हा दिवस तरी पाहायला मिळाला नसता. बाळा, बाळा, आजपासून हा बाप आणि आमचा परिवार तू मेली म्हणून सोडणार, कारण तू तू आपल्या परिवाराला विसरून जा बाळा, विसरून जा. आता आम्हाला तू तोंड दाखवू नको, तोंड दाखवू नको.